द. मा. मिरासदार यांच्या खडे आणि ओरखडे या विनोदी कथासंग्रहातून सावधान तिसरी आघाडी येत आहे नावाची कथा. आज अरण्यातल्या एका निवांत जागी निरनिराळ्या प्राण्यांची एक संयुक्त सभा भरली होती. त्यात गाय बैल होते, तसेच कोल्हे लांडगेही होते, माकडे आणि गाढवेही होती. एखादे अस्वल तरस पण दिसत होते. ससा, हरिण यांची संख्या कमी नव्हती, पण ते फक्त सभेत काय घडते ते पाहण्यासाठी आले होते. सभेतील चर्चेत त्यांना तसा काही रस असण्याचे कारण नव्हते. आपल्याला विचारतो कोण हीच भावना त्यांच्या मनात असावी. त्यांच्या मुद्रेवर फक्त कुतूहल होते. इतर प्राण्यांच्या मुद्रा मात्र गंभीर होत्या. सभेचा विषय फारच गंभीर होता. निवडणूक जवळ आली होती. या पुढच्या 5 वर्षात अरण्यावर अधिराज्य कोणाचे असावे यावर चर्चा चालू होती. बरीच वर्षे वनावर राज्य करणारा सिंह आता म्हातारा झाला होता. त्याच्या तोंडचे साप बोळके तर झाले होतेच, पण पंजांची नखेही गळून पडली होती. त्याचे बछडे सगळीकडे वाटेल तसा धुमाकूळ घालीत, पण त्यांना आवर घालण्याची शक्ती त्यांच्यात उरली नव्हती. त्यांच्या त्यांच्यात भांडणे लावून देऊन आपण सुरक्षितपणे बाजूला राहणे एवढेच त्याच्या हातात होते. पण हे पूर्वीप्रमाणे आपल्या अंकित आता राहतील की नाही याची त्याला खात्री वाटत नव्हती. म्हाताऱ्या सिंहाला काळजी वाटावी याचे आणखी एक जबरदस्त कारण होते. दुसऱ्या एका तरण्याबांड सिंहाने त्या रानात प्रवेश केला होता. अरण्यातला काही प्रदेश त्याने बळकावला पण होता. आता सबंध अरण्यच ताब्यात घ्यायचे अशी त्याची महत्त्वाकांक्षा होती. भगवी आयाळ असलेला हा सिंह तशा डरकाळ्या फोडत होता. वातावरण चिंता, काळजी यांनी कोंदून गेले होते. या सर्व अत्यंत गंभीर पार्श्वभूमीवर सर्व प्राण्यांची आज एकत्र सभा भरली होती. पुढे काय करावयाचे यावर विचारविनिमय चालू होता. लाल रंगाचा एक कोल्हा प्रथम उठला. आपली शेपटी त्याने पहिल्यांदा प्रेमाने हलविली. मग सर्व प्राण्यांकडे कावेबाजपणे पाहत त्याने प्रास्ताविक भाषणाला प्रारंभ केला. मित्र हो, आपण या पुढच्या 5 वर्षांसाठी कोणतं धोरण ठेवायचं हे ठरविण्यासाठी आज इथं गोळा झालो आहोत. त्या म्हाताऱ्या सिंहाचं राज्य आता बस्स झालं असं नाही तुम्हाला वाटत?
पण तुम्ही कोल्हे मंडळीच कधीकधी त्या सिंहाच्या पार्टीशी मैत्री करता. त्याच्या कामासाठी धावत जाता. मग तुम्हाला एकदम ही उपरती कशी काय झाली? एका रानरेड्याने उठून विचारले आणि मिश्कीलपणे मान हलवली. मला त्यावेळी सिंहाची अयाळ लालच आहे असं वाटत होतं. पण पुढे ती पांढरी झाली. त्यामुळे हा सिंह अरण्यातल्या गोरगरीब प्राण्यांचे कल्याण करू शकणार नाही अशी आता माझी खात्री पटली आहे. कोल्ह्याने झटदिशी सफाईने उत्तर दिले. मग त्याने सर्वांकडे बघून मुत्सद्देगिरीचे हास्य केले. रानरेड्याकडे बघून तुच्छतादर्शक मुद्रा केली. मित्रांनो, आणखी एक संकट आलं आहे. हा दुसरा तरणा सिंह सबंध अरण्य जिंकायची भाषा बोलतो आहे. हा सिंह पक्का जातीय मनोवृत्तीचा आणि प्रतिगामी विचारांचा आहे. आपल्यातल्या अल्पसंख्य प्राण्यांचा तो छळ करेल. त्याची कंबर बळकट आहे अन नखं धारदार आहेत. परवाच मी त्याच्या हातून कसाबसा निसटलो. उत्तर अरण्यातील एक समाजवादी माकड मध्येच उभे राहून बोलले. त्यानं मला झाडावरनं खाली उतरवलं अन लांब हाकलून दिलं. तुझी लायकीच ती. एक हरीण मध्येच उठून धीटपणे बोलले. झाडावरची सगळी फळं तू अन तुझे जातभाई दोघंच खात होता. हाकलून दिलं, उत्तम झालं. हरणाच्या या उत्स्फूर्त भाषणावर काही प्राण्यांनी टाळ्या वाजविल्या आणि आपला पाठिंबा जाहीर केला. कोल्हा, लांडगा हे वरिष्ठ प्राणी अस्वस्थ झाले. शेवटी सर्वांना पुन्हा एकदा शांततेचे आवाहन करीत कोल्हा म्हणाला, आपण इथं एकमेकांच्या उखाळ्या पाखाळ्या काढण्यासाठी जमलो आहोत का? मग कशासाठी जमलो आहोत? मघाचे समाजवादी माकड आपले लाल बूड कुरवाळीत म्हणाले, आमच्या पार्टीत तर याच कामासाठी आम्ही एकत्र जमतो. एकमेकांशी मारामारी करणं, एकमेकांना शेपटीचे तडाखे देणं हा तर आमचा ऑप्शनल सब्जेक्ट आहे. मर्कट राजांच्या या बोलण्यावर सगळीकडे हशाच हशा झाला. रानरेड्याने जवळच बसलेल्या एका म्हशीच्या पार्श्वभागाला जोरदार चिमटा घेतला. तिला हळूच नेत्रसंकेतही केला. ती बिचारी सभ्य म्हैस मुकाट्याने उठली आणि लांब जाऊन बसली. काही प्राण्यांनी एकमेकांना आपल्या शेपटीचे दणके देऊन टाळ्या वाजवल्या.
शांत रहा कॉम्रेड्स, शांत रहा. बंगाली लांडगा शेवटी उभा राहून बोलला. हा केरळमधला कोल्हा अन आम्ही यांच्यात तरी काय कमी भांडणं आहेत? आमच्या आमच्यात पण पुष्कळ मारामाऱ्या आहेत. पण तरी आम्ही एक झालो आहोत. तसंच आपण सर्वांनी एक होऊन ही निवडणूक जिंकण्याचा निश्चय केला पाहिजे. आमची तयारी आहे. एक पुष्ट बैल उभा राहून वशिंड हलवीत ओरडला. आमच्या भीमशक्तीत पण अनेक पार्ट्या आहेत. जितके पुढारी तितक्या पार्ट्या असं आमचं ब्रीदच आहे. पण तरी आम्ही एक झालो आहोत. आमची एकी अभेद्य आहे. तुम्हाला तुमचा एक अध्यक्ष निवडता येत नाही. भांडण नको म्हणून तुम्ही अध्यक्षीय मंडळ नावाचा एक अभिनव प्रकार सुरू केला आहे. तुमची कसली ही एकी? मघाचे हरीण पुन्हा उठून उभे राहून बोलले. तो बैल शिंगे सरसावून आपल्याकडे चिडखोर मुद्रेने पाहतो आहे हे पाहिल्यावर त्याने एकदम धूम ठोकली. एका क्षणात ते दिसेनासे झाले. मग गाढव उठून उभे राहिले. मघापासून ते चुळबुळ करीत काही बोलण्याचा प्रयत्न करीत होते. आता कोठे त्याला संधी मिळाली. नेहमीच्या गंभीर मुद्रेने त्याने प्रश्न केला, मग यावर उपाय काय? काय करावं म्हणता? लवकर सांगा. यावर उपाय आता एकच. कोणता? तिसरी आघाडी. कोल्ह्याने निर्णय जाहीर केला. तिसरी आघाडी? हां, तिसरी आघाडी. या दोन सिंहांच्या टकरीत दोघंही घायाळ होतील. दोन्ही आघाड्या एकमेकांवर आपटून कोसळतील. अशा वेळी आपली तिसरी आघाडी नक्कीच विजयी होणार अन अरण्याचं राज्य आपल्या हातात येणार. हे राज्य समता, न्याय, बंधुता यांवर आधारलेलं राहील असं मी सर्वांना आश्वासन देतो. मग लांडग्यानं आपली संमती प्रकट केली. होय, सर्वांना समान न्याय हे आमचं पहिलं तत्व. बोला, तिसरी आघाडी की? पण जय जयकार तसाच राहिला. कारण याचवेळी दोन्ही दिशांनी दोन्ही सिंह इकडे चालून येत आहेत ही बातमी झाडावरच्या माकडांनी आणि पक्ष्यांनी सभेत पोहोचविली होती. पाठोपाठ दुसऱ्या सिंहांच्या डरकाळ्याही ऐकू आल्या आणि तिसऱ्या आघाडीचा जयजयकार करण्यापूर्वीच तेथे पूर्ण सामसूम झाली. द. मा. मिरासदार यांची सावधान तिसरी आघाडी येत आहे ही विनोदी कथा येथे समाप्त.